सोलापूर शहर पोलिसांमुळे वृद्ध महिलेला मिळणार परत चोरीचे दागिने घेणारा सराफही आरोपी. पतीने दिलेल्या सोन्याच्या बांगड्या सोलापूर शहर पोलिसांमुळे वृद्ध महिलेला मिळणार परत. पाच महिने लागले पण चोरट्यांना पकडलेच. मी साध्या वेशातील पोलीस असून आताच शुक्ला यांच्या गळ्यातील चेन काढून घेतली आहे. मला आमच्या साहेबांनी ड्युटीसाठी पाठविले असून मी काही तुमचे सोने घेत नाही. तुमचे सोने कुणी घेऊ नये म्हणून ते पर्समध्ये ठेवा, असे सांगून चोरट्याने वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला. त्यानंतर हातचलाखी करून त्यांच्या चार बांगड्या चोरून नेल्या होत्या. या गुन्ह्याचा तपास पाच महिन्यांनी लागला असून शहर गुन्हे शाखेच्या पथकाने या गुन्ह्यातील तिघांना जेरबंद केले आहे. पोलिसांच्या अथक परिश्रमामुळे त्या वृद्ध महिलेला पतीने दिलेल्या बांगड्या परत मिळणार आहेत. जुळे सोलापुरातील संतोषी मामा मंदिराजवळील एल आय सी ऑफिसच्या बोळातून भजनाला जात असताना एकाने वृद्ध महिलेच्या हातातील सोन्याच्या बांगड्या लंपास केल्या होत्या. साध्या वेशातील पोलीस असल्याचे सांगून त्याने हातचलाखीने पर्समधील बांगड्या पळविल्या आणि पर्समध्ये तेवढ्याच वजनाचे स्टीलचे खडे गुंडाळलेले कागद ठेवला. या प्रकरणी महिलेने विजापूर नाका पोलिसांमध्ये फिर्याद दिली. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारावर तपास सुरू केला, पण पाच महिन्यापासून त्याचा थांगपत्ता लागत नव्हता. अखेर तांत्रिक विश्लेषण करून पोलिसांनी व गोपनीय बातमीदारांमार्फत शहर पोलीस त्या चोरट्यांपर्यंत पोहोचलेच. पुण्यातील शिवाजीनगर परिसरातील कासिम युसुफ बेग इराणी, मोहम्मद उर्फ जॉर्डन युसुफ इराणी या दोघांना पोलिसांनी जेरबंद केले असून त्यांच्याकडून दागिने देखील हस्तगत केले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पार पाडली. याशिवाय सागर उपेंद्र येमूल, अंबादास अंपय्या कर्रे, दोघेही राहणार बोळकोटे नगर, यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून एक दुचाकी व दोन मोबाईल हस्तगत केले आहेत. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे यांच्या पथकाने पार पाडली. चोरीचे दागिने घेणारा सराफही सह आरोपी. सोलापुरातील वृद्ध महिलेच्या सोन्याच्या चार बांगड्या चोरून कासिम युसुफ बेग व मोहम्मद उर्फ जॉर्डन इराणी हे दोघे दुचाकीवरून पसार झाले होते. पाच महिन्यानंतर पोलिसांनी त्या दोघांनाही विविध ठिकाणाहून अटक केली आहे. पण त्यांच्याकडील चोरीचे दागिने खरेदी करणारा सराफ सुनील वामनराव मानगावकर, राहणार कुर्णे गल्ली, नदीवेस, मिरज, सांगली यालाही सहआरोपी करण्यात आले आहे. तिघांविरुद्ध देखील विविध पोलिसात पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत.